Hello guys, welcome back to my new vlog. Guys, मॉर्निंगचा time आहे, तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि तुम्ही बघू शकताय इथं मी करायला लागले पोहे. सकाळी सकाळी पोहे. जसं मम्मी करत होती पोहे, पण मी म्हणलं आता मी करतो थोडं, म्हणून मम्मी गेली आता आणि मी पोहे करायला लागले. आणि छान पोहे झाले. मी सुरुवातीपासून नाही केलं, निम्म्यातून घेतले. तुम्हाला दाखवतो आता पोहे कसं दिसतंय. ह्याच्यात शेंगदाणे टाकायचं राहिलं की. मम्मी मम्मी मम्मी, अगं शेंगदाणे कुठे आहेत? शेंगदाणे सापडलेत, एवढेच टाकणार मी. हम्म, वा. आता जी पोह्याला टेस्ट येणार आहे ती मी तुम्हाला खाऊनच सांगतो. पोहे तयार झालेत आता आणि शेंगदाणे टाकलेत मी आता. ह्याच्यावर टोपण झाकायचं पाच मिनिट. फायनली आपलं पोहे तयार. चमचा दिकी मला चमचा. तुम्हाला आता सांगतो की कसं आहे पोहे बरं काय. ही माझा टेबल आता आता आत्ताचा माझा ही टेबल झालाय मस्तपैकी. आता मी आलो इथं बसलो, आता टेस्ट करून दाखवतो तुम्हाला की कसं आहे पोहे. हम्म. मम्मी मीठ कमी आहे जरा. हा मीठ दे की. तसं छान आहे पण थोडं मीठ कमी आहे. हम्म, बाकी सगळं बॅलन्स आहे, मीठ थोडं कमी आहे.
तुझी कधीच नाही व्हिडिओची नादात ताटामुळे.
हम्म. <laughs> व्हिडिओ सुरूच आहे ग. सगळ्यात बेस्ट काय घरचं पोहे असते. मीठ टाकलो, मीठ नव्हतं ना आता म्हणून थोडं. मिठावर सगळा खेळ असतोय, मिठावर. मीठ व्यवस्थित असलं ना जेवण एकदम भारी. जेवणामध्ये मीठ टाकणं म्हणजे ही एक कला आहे, ती कला यायला पाहिजे आपल्याला. मीठ बॅलन्स पाहिजे बरं काय. मीठ, नमक, देश का नमक, टाटा नमक. <laughs> आता आपल्याला गावात जायचं आहे. आपण बघूया कन्स्ट्रक्शनवर काय चाललंय गावात जाऊन, कारण की कन्स्ट्रक्शनवर आता शटर वगैरे लावलेत सगळे आणि वास्तुशांती आता जवळ आली आहे ना, म्हणून तयारी सुरू आहे. आता मी निघालो गावामध्ये कन्स्ट्रक्शनवर. बघा पावसामुळे किती पाणी आले, पाणी वाहतंय. आमच्या वड्याला पाणी आलं. <laughs> ती बंधारा भरलाय, दोन दिवसामध्ये बंधारा भरला, दोन दारं तेवढे राहिले ती. अजून एक पाऊस झाला ना फुल पाणी. आता पण पाणी बघा किती पडतंय, तुम्हाला झूम करून दाखवतो. पावसाचं पाणी आलंय, किती छान ना, हिरवळ झालंय सगळीकडे आणि पाणी वाहायला लागलंय. हे आमचा पूल आहे, गावातनं रस्ता येतोय आमच्या, हे आमच्या मळ्यातनं रस्ता येतोय आणि असाच गावात जातोय. तिथला रस्ता थोडा बांधायचा आहे अजून. बाकी पाणी तर आलंय, छान आहे.
चला आता कन्स्ट्रक्शन वर किती सुंदर दिसते ना पाणी आल्यावर. हमेशा पाणी राहायला पाहिजे इथं. पोहोचलो मी कन्स्ट्रक्शन वर. ही सेकंड फ्लोअर आहे ना, त्याच्यावर सगळी शटर लावले ते. वरच्या पूर्ण सेकंड फ्लोअर मध्ये आत पण सेक्शन आहे, तर सगळे शटर लावले ते. आणि आपले फक्त आता पंधरा वीसच दिवस राहिले त्याच्या वास्तुक शांतीला. बाहेर तर कोण काय दिसत नाही. आत जाऊन बघूया की आत कोण आहे काय म्हणून. पुट्टीचं काम सुरू आहे मला वाटतंय. आणि आत जाण्यासाठी खूप छोटासा रस्ता आहे, छोटासा. ही बघा, कारण की जास्त गॅप ठेवला नाही तर कारण पुढे काढायचं म्हणून. आणि इथं आहे पुट्टीचा. नमस्कार ओ बापू काका, इथं मोह बसले की वर. ही काय मोह बसले वास्तुक शांतीच्या आधी. गाईज इथं लिफ्ट येणार आहे आणि लिफ्ट बसवायच्या आधी खालचं पाणी काढायला लागले ते सगळे. मी आता सेकंड फ्लोअर वर आलोय बिल्डिंगच्या. तुम्हाला म्हटलं ना शटर लावलेत, सगळं शटर दाखवतो तुम्हाला. ही बघा सगळे शटर लावले. तर इथं तीन शटर आले तर बरं काय. नंतर चला आत तुम्हाला दाखवतो. आतमध्ये पण एक सेक्शन आहे. तर इथं इथं एक शटर आहे. पाईप कोणी ठेवले इथं मध्येच पाण्यासाठी, पण पाण्याचं काम झालंय की. हा इथे एक शटर आहे, इथे एक शटर आहे. इथं लिफ्ट येणार आहे. लिफ्टचं पण स्ट्रक्चर लावलंय, बॉक्स जस्ट येणार आहे. आणि इथे एक शटर आहे, तिथे एक शटर आहे. झालं एवढंच. ही शटरचं एक सेक्शन दाखवतो तुम्हाला. ही एवढा एक सेक्शन आहे. नंतर पुढे ती छोटस शटर दिसते ना, एवढे छोटे शटर आहे, पण त्याच्या आतमध्ये किती स्पेस आहे तुम्हाला दाखवतो. एवढे शटर आहे ना, ह्याच्या आतमध्ये तुम्हाला दाखवतो. एवढा सेक्शन आहे, एवढा मोठा. मग कुणाला आटपाडीमध्ये बिझनेस करायचा असेल तर तुमच्यासाठी स्पेशल सेक्शन एवढा मोठा. लगेच बुक होतंय. इथं काय बुक करायचं टेन्शनच नाही इथं, फक्त वर्क कम्प्लीट करायचं टेन्शन आहे. तिथे खाली पण साईडला साईडचा जो कचरा आहे तो टाकून पुढे टाकायला लागले वाटतं. साईडचा जो कचरा आहे ना तो पुढे टाकायला लागलेत. नमस्कार, क्या चल रहा है? कितने जन है आपके? पाच जन. मुझे तो दिख नहीं रहे. कुठे आहे ते दिसत नाही मला. फरशीचं काम संपलंय ना, मग आज काय आहे लिफ्टसाठी? गाईज लिफ्टसाठी, हा लिफ्टच्या साईडनं फरशी लावायची. ही बघा, ही फरशी तुम्हाला आता दाखवलं नाही का, लिफ्टच्या साईडनं जी लाल फरशी आहे ना, ती लाल फरशी कट करून आपलं फरशीचे जे आहेत ते आलेत. हे असं हे असं सेक्शन आहे ना, ते सेकंड फ्लोअरला झालाय, थर्ड फोर्थ ला नाही झाला वाटतं, मग तो कट करून लावायचा आहे. एवढंच आहे आज. फरशीची आहे ती पाच जण आणि पुट्टीची एक तीन जण, एवढीच आहे ती कन्स्ट्रक्शन वर आज.
सिंपल काम, निवांत काम सुरू आहे इथं काय. तर लिफ्टचं सामान ठेवलंय सगळं, लिफ्टचं जी काय लागतंय ना एवढं सामान आहे ह्याच्यामध्ये. आता ही खोलू तर शकत नाही, त्या आठवड्यामध्ये लिफ्ट बसेल. मी आले आता माझ्या सुंदर घरी झोपायला, कारण की आता दुपार झाले, आताच घरी पोहोचलोय. आणि घरापुढे ही जी आहे ना तिथं आता कट्टा करायचा आहे. वास्तुक शांती झाली ना बिल्डिंगची, तोपर्यंत आमचे आत्ते आले. गायस, तुम्हाला जी बिल्डिंग दाखवली सकाळी जाऊन, त्या बिल्डिंगची मालकीन म्हणजे आमची आत्ती.
हम्म.
<laughs> आते बिल्डिंगचे काम सुरू आहे, वास्तुशांती येते.
हां.
मग वास्तुशांतीला काय काय विशेष?
काय विशेष, सगळी बोलवायची.
सगळी बोलवायची, कुणा कुणाला बोलवायचं?
मग तुझ्या मित्रासनी, पप्पाच्या मित्रासनी.
हो, माझी कोल्हापूरची मित्र बोलू काय?
होय, बोलव की.
बघू त्यांना बोलवतो, येते ते का नाही ते बघू.
हां.
अं, मला बरं त्यांना बोलूया. आणि गाईज, ही जी लेवल करून घ्यायची जरा, ही बिल्डिंगची कन्स्ट्रक्शन झालं ना, आपली वास्तुशांती झाली ना, तर आपण जरा इथं कट्टा करून घ्यायचा आहे आते.
हां. हां.
इथून त्या तिथंपर्यंत एक कट्टा करून घ्यायचा आहे, कारण आमच्या विशाल भाऊचं लगन लगीन पण आलंय.
हां.
ए वास्तुशांती झाल्यावर दहा पंधरा दिवसानं लग्न आहे विशाल भाऊचं, म्हणून घरा मी कुरवला मी कुरवलाय.
तू कुरवला नाचायला.
आणि मग आता कट्टा करून घ्यायचा आहे जरा, लग्नाची पण तयारी. वास्तुशांती नंतर पंधरा वीस दिवसानंतर आहे, वास्तुशांती आता वीस दिवसावाले. मग आता मस्तपैकी सकाळी झालंय सगळं काम व्यवस्थित सुरू आहे, पुटीचं काम सुरू आहे आता.
हम्म.
आणि लिफ्टला फरशा लावायला लागले ती, लिफ्ट आता आठवड्यात येते.
हां.
मग झालं आता वास्तुशांती, तयारी कर तुझी जरा, मग मी जातो झोपायला आता बरं काय. तर निवांत झोपणार मी, निवांत. गाईज आता पाच वाजले त्या आणि मी आलोय बाहेर. खरं आमचा प्लॅन आज तलावावर जाण्याचा होता, म्हणजे माझ्या मित्रांसोबत बोललेलो आज तलावावर पाणी बघण्यासाठी. पण मी आता फोन केला, ते म्हणला लागा पाऊस यायला लागलाय, तुला आता तलावावर जायचं. हलका हलका पाऊस यायला लागलाय ना, म्हणून सगळं किचकिच झाले, म्हणून तलावावर जायचं कॅन्सल केलंय आता. खरं तलावावर जाण्याचा मूड होता आता माझा. आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. Thank you so much for watching my vlog. Bye bye.